या ऐतिहासिक उजनी सभा सभामंडपात परळी वैद्यनाथ संघाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी म्हणजे माझ्या प्रचारासाठी इथं उपस्थित माझ्या भगिनी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिडणीस आमदार पंकजाताई उपस्थित तुला ए पाच मिनिट झालं मी तुमचं ऐकतोय बना करू नका व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना महायुतीचे सर्व सन्माननीय या तिन्ही जिल्हा परिषद गटातील नेते इथं उपस्थित माता भगिनी वडीलधारी मंडळी प्रचंड उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो लई दिवसानं उजनी पाठीला सभेला आलो आहे आलंय तो एकटा नाही मला वाटलं होत की दोन हजार दोन नंतर दोन हजार सात नंतर दोन हजार नऊ नंतर दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी उजनी पाठीच्या सभेत थोडाफार बदल पाठीच्या सभेचा माहोल फार भाग्यवान मी भाग्यवान काय सांगतो एकाद एक स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पहिल्या निवडणुकीत ज्या मायबाप जनतेनी विजयाची सुरुवात केली त्यावेळेसचा उजनी मी उभा राहिलेला पट्टीवडगाव इथूनच ऐतिहासिक पतानं पहिल्यांदा स्वर्गीय मुंडे साहेबाला जिल्हा परिषदेवर पाठवणारी ही मायबाप जनता दोन हजार दोन स्वर्गीय मुंडे साहेबानंतर तुमच्या आशीर्वादाने माझी सुद्धा विजयाची निवडणुकीची सुरुवात इथूनच झाली आणि बघा आणखीन किती भाग्यवान आहे बघा दोन हजार दोन ची लढाई कुणा सोबत झाली ते चौदा एकोणीस ची लढाई झाली म्हणजे देवाच्या एवढ्या उपकार आहेत तुमच्या सगळ्यांचे एवढे उपकार आहेत की एवढ्या सगळ्या प्राराभातून सुद्धा हे चित्र इथं निर्माण होऊ शकतं याच्या अनेक सभा उजनी पार्टीच्या इथल्या पाहिल्यात एक सभा बवनराव अनेक जणांना माहीत असेल एक सभा झाली स्वर्गीय मुंडे साहेबांच्या निवडणुकीची सभा होती साहेबांना उशीर झाला सभा तर करायची पोलीस म्हणलंय केस होईल सभा करायची करा मी म्हणलंय केस करायची तर करा केस झाली यांच्यावर माझ्यावर पण सभा केलीच साडे अकरा साडेग्रहा या आठवणी इथं आल्यानंतर माझ्या ज्या पद्धतीनं जागा होत्या त्या पद्धतीनं मला बाकी कुठलाही विषय विकासाचा बाकी सगळ्या गोष्टीचा बोलायचा नाही बोलायचा तो फक्त तुमच्या आणि स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या कुटुंबाच्या आपल्या सगळ्यांच्या संबंधावर जय जवान जय किसान जय बांबू एवढीच <laughs> कमी होती ती सुद्धा आज पूर्ण मला आठवत की दोन हजार दोन ला वेळेस निवडणूक लढली आणि जिंकलो आणि जिंकल्यानंतर ज्या वेळेस मला कुठलंच काम नसायचं कर्मत होतं म्हणून उजनी पाटील येऊन हापीत बसायचं होतं कराय आचूत दा इत दादा बरं इथं घेऊन म्हणजे तुम्ही एकदा जीव लावला की तुमचा जीव कसा अडकतो हे सांगायचा प्रयत्न करतोय बाकी काय आहे अनेक आठवणी आहेत वेळ कमी आहे पण मी तुमच्या सर्वांच्या उपकाराची परतफेड माझ्या अंगावरच्या कात्याड्याची जोडी करून जरी तुम्हाला घातली तर आम्ही सगळेजण त्या उपकाराची परतफेड करू आज ही अभूतपूर्व सभा ही सभा काय सांगते ही सभा सांगते की विजय निश्चित आहे पण ज्यांनी या मातीला आव्हान केलंय त्याला उत्तर मात्र खनखनीत ऐतिहासिक विजयातून द्यायचा त्याला कोणीच उठवू शकत नाही हाफ झाली आहे क्वॉटर पण नाही माझी एकच विनंती आहे आजपर्यंत ज्या वेळेस इथून आपल्या सगळ्यांनी निवडणूक डोक्यावर घेतली त्यावेळेस आपण सगळ्यांनी इतिहास निर्माण केलेला आहे एकोणीसशे अष्ट्याहत्तर पासून आणि तोच इतिहास दोन हजार चोवीस ला ज्यांनी ज्यांनी आपल्याला आव्हान केलंय आपलं अस्तित्व संपवायचा प्रयत्न करतायत या सगळ्यांना आपल्याला याच मातीतून ऐतिहासिक उत्तर द्यायचं देणार इथ जेवढं चांगलं दिसतंय सभा संपल्यानंतर कुणाकुणाच्या कशा कशा नाराजा काढावा लागतात अगं मायमान जसे जस चांगलं तेही चांगलं वाइट वाईट नाही पण एक आपल्याला सांगतो जसा मी तुमच्या सेवेत आलो आहे दोन हजार दोन ला एक किस्सा सांगतो काही जणाला माहित असेल दोन हजार दोन ला ज्यावेळेस मला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उभं राहायचं ठरवलं स्वर्गीय अण्णानीन मुंडे साहेबांनी त्यावेळेस अण्णा म्हणले तू गाळे पिंपळगाव राहायचं आणि साहेब म्हणले तू पट्टी वडगाव तुभायचं माधव शिवाजी मा। अण्णा साक्षीदार आहेत तुम्ही साक्षीदार दोघांचा सा झाला वाद साहेब म्हणले आता हे सोडा अन्ना तुम्ही मी काय त्याला ठरवू द्या काय करायचंय ते मी म्हणलं अण्णा मी पट्टी वळगवतो राहील एवढा अटीतटीचा सामना माझा भाऊचा झाला त्याच्यात काय दोन तीनशे आला म्हणजे एक लक्षात घ्या ही सुरुवात इथे उभं राहायची तुमचा आशीर्वाद घ्यायची हे सगळं स्वर्गीय मुंडे साहेबांनी ठरवलं तुम्ही आशीर्वाद दिला आज इथपर्यंत आलोय मी आलोय ताई आलं त्या वेळेसपासून ज्या पद्धतीनं मी सेवेत आहे मग गावचा विकास असो रस्ता असो मंदिर असो व्यक्तिगत आडीनडी असो सगळ्या गोष्टी मी आज उदाहरणं देणार नाही आपल्या एका गावाला रस्त्याचा वाद होता ताई त्या रस्त्याची आपण स्वतः जमीन घेऊन गावाला दिलीन रस्ता केला खरंय का नाही मी गावाचं नाव म्हणून घेतलं नाही तर तुम्हीच घेताय अशी सगळी जी काही काम आहेत हे मी आठवण करून देण्यासाठी नाही याच्यासाठी सांगतोय की ही सेवा हा सेवा धर्म स्वर्गीय मुंडे साहेबांनी अण्णांनी शिकवला ती आम्ही आजपर्यंत करत आलो आहे आजपर्यंत कुठं कमी पडलो विकास कामात असेल व्यक्तिगत कामात असेल जर मी कुठं कमी पडलो असेल तर या बाबतीमध्ये आपण विचार करा पण आज बघा या प्रचाराच्या निमित्त माझ्या निवडणुकीत माझ्यासाठी दोन्ही बहिणी संजय भाऊ गुरुवर्य पाशा पटेल साहेब म्हणजे कोणते नाही नाही ते नाही काढी मी दुसरं करतो तुम्हाला अडचणीत येणार काढणार नाही मी कृषी मंत्री गुरुदक्षिणा असतील त्यांना कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष केला ते म्हणले कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिला नाही गाडी मिसून माझ्यापेक्षा पगार ह्यांचा जास्त हे सांगायचं बाकी काय आपल्याला माहिती आहे पण त्या सगळ्याला आपण सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र येऊन कधी संपत नाही भाऊ पाच ची पाचचा ट्रान्सफॉर्मर दहाचा करा पोल लावा खिशातून पोल लावा खिशातून डिप्या द्या स सर, म्हणजे सरकार सगळं सर, केले केलंय के का नाही पण डीपी लावली चालू झाली लोड वाढला की जळणार का नाही जळाली की द्यावा लागणार का नाही ही प्रक्रिया कायमस्वरूपी ही अडचण दूर होणार आहे आता बाकी गोष्टी योजनाचं मी बोलत नाही लाडकी आहे आज शेतकरी लाडका झालाय भाऊ बी लाडका झालाय आता ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला माहिती आहे की कि खात्यावर किती येतंय आमच्या मायमाऊलीना किती येत आहे सगळं सगळं मी काय झाले आता बाकी गोष्टी योजनाचं मी बोलत नाही लाडकी आहे आज शेतकरी लाडका झालाय भाऊ बी लाडका झालाय आता ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला माहिती आहे की खात्यावर किती येतंय आमच्या मायमाऊलींना किती येतं आहे सगळं सगळं मी काय सांगणार नाही पण एवढ्यावर ज्या पद्धतीनं टीका चालू आहे त्या टीका करण्याला आज मी बीडच्या अजितदादांच्या सभेतच म्हणलं की आता विरोधकांकडून काही टीका करायचा मुद्दा राहिला नाही एवढ्या सगळ्याला आता बा साडेबारा कोटी महाराष्ट्रातल्या जनतेला आपण लाडकं केलंय आता ही निवडणूक संपल्यानंतर पुन्हा महायुतीच सत्तेत येणार आहे एक योजना अशी करा जे महाविकास आघाडीचे आता नेते ना त्यांना सुद्धा लाडक्या योजनेतनं काहीतरी मिळेल अशी एक योजना काढून टाका <laughs> <laughs> बोललो याच्या पलीकडे चांगलं काय असू शकत आज एकच सांगतो तुमच्यामुळं आज आम्ही घडलो आहे इथपर्यंत आलो आहे आजपर्यंत सेवा केली आहे भगवंताकडं ज्या ज्या वेळेस हात जोडतो त्यावेळेस एकच मागतो की शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांची सेवा करायची ताकद मला देव याच्या मी काय मागत आपल्यापैकी इथं आलेल्या अनेक जणांना मी नावाने ओळखतो आजही आपल्याला माहिती बरोबर आहे आजही कुठेही भेटलात काही सगळं आता इथून पुढची निवडणूक इथून पुढच्या सगळ्या तुम्हाला माहिती राहिलेलं मध्ये मतदाराचं सगळं कस काय सगळं माहिती इथून पुढची सगळी जबाबदारी आणि हा विजय ऐतिहासिक विजयामध्ये बदल करण्याची सगळी जबाबदारी आपल्या समोर आहे पुन्हा आशीर्वाद मागतो आहे मी कुठेही तुमच्या सेवेत आम्ही कमी पडणार नाहीत हा प्रामाणिक शब्द देतो आपल्या सर्वांची इच्छा होती की आम्ही बसून हेलिकॉप्टरनं इथं सभेला यावं बरोबर आहे का नाही याही म्हणलं आता रात्री हेलिकॉप्टर उडतच नाही त्यामुळं नाही एक तसं हेलिकॉप्टर पण रात्री उडत नाही करायचं का ते अडचण पण येऊ घ लवकर येईल त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं आपल्याला सर्व अर्थाने मोठं करणं ही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करणार पाच वर्षात त्याच्या अगोदरच्या पाच वर्षात ताईनी त्या नंतरच्या पाच वर्षात मी मधल्या काळात जिल्हा परिषदचा सदस्य असताना मी आणि इथून पुढच्या काळातही तुमचा हा घरातला कुटुंबातला भाऊ बहीण आम्ही सगळे कायम तुमच्या सेवेत राहणार आहोत कुठेही बदल होणार नाही वीस तारखेला मशीन वर एक नंबर वर धनंजय पंडितराव मुंडे घड्याळ पाड्या पाठ झालाय <laughs> आशीर्वाद द्या मी इथंच थांबतो सविस्तर आता था। मी ताईंना विनंती करतो की आपण या ऐतिहासिक उजिनी पाटील आजच्या या सभेला आपण संबोधित करावं खूप खूप धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र